नमस्कार, मी megha तुमचं miraculous Megha या आपल्या चॅनलवरती खूप खूप स्वागत करते. तर आज आपण कांदा टोमॅटो ऑमलेटची recipe बघणार आहोत. ही recipe तुम्ही नाश्त्याला किंवा रात्री काही पटकन बनवून खायचं असेल तरी देखील करू शकता. यासाठी पीठ भिजत ठेवण्याची गरज नाही आणि केवळ पाच ते दहा मिनिटांमध्ये हे टोमॅटो ऑमलेट तयार होतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि पाहूयात ही recipe. टोमॅटो ऑमलेटची recipe बनवण्यासाठी आपल्याला काही पिठं लागणार आहेत. तर आपण इथे एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्यानंतर एक वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे, त्यानंतर अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धीच वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला काही भाज्या लागणार आहेत, तर त्या आपण कट करून घेणार आहोत. तर आपण इथे बारीक चिरलेला कांदा एक वाटी घेतलेला आहे, बारीक चिरलेला tomato एक वाटी, पाव वाटी कोथिंबीर बारीक चिरून, त्यानंतर एक छोटी वाटी मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक चिरलेल्या. त्यानंतर मीठ आपण चवीनुसार घेणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण ऑरिगॅनो घेणार आहोत. ऑरिगॅनो हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घेऊ शकता, पण याने टेस्ट चांगली येते. तर सुरुवातीला आपण इथे एक बाउल घेणार आहोत. या बाउलमध्ये आपण सगळी जी पिठं मगाशी पाहिली होतीत ना, ती ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. मी डाळीचं पीठ घेतलेलं आहे, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यानंतर ज्वारीचं आणि गव्हाचं पीठ अर्धी अर्धी वाटी घेतलेलं आहे. त्यानंतर आपण इथे tomato घेणार आहोत, अगदी बारीक चिरलेला घ्यायचा, आणि कांदा एक वाटी घेतलेला आहे. त्यानंतर मिरच्या, कोथिंबीर, मीठ चवीनुसार आणि त्याच्यानंतर ऑरिगॅनो हे सगळं एकत्र घालून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण एकजीव करणार आहोत. हे पीठ थोडं थोडं पाणी घालून हळूहळू भिजवायचं आहे. हे पीठ थोडं थोडं पाणी घालत एकजीव करून घ्यायचं आहे आणि याची कन्सिस्टन्सी तुम्हाला जशी हवी असेल तशी तुम्ही करू शकता. इथे तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे याची कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. हे पीठ जास्त पातळ बनवायचं नाहीये, आपल्याला Omelette बनवता येईल एवढंच पातळ बनवायचं आहे. आता गॅसवरती आपण एक पॅन ठेवलेला आहे.
आता एका पॅनवरती तो गरम झाल्यानंतर आपण सुरुवातीला तेल लावून घेणार आहोत. त्यानंतर हे जे आपण मिश्रण बनवलं होतं ना ते ह्याच्यामध्ये घालणार आहोत व ह्याचे ऑमलेट्स बनवून घेणार आहोत. बाजूने थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर याच्यावरती झाकण घालायचं आहे, म्हणजे हे दोन्ही साईडने छानपैकी भाजलं जाईल. आता तुम्ही बघू शकता हे अशा पद्धतीने भाजून झालेलं आहे. आता आपण याला दुसऱ्या साईडने सुद्धा थोडंसं भाजून घेणार आहोत. जास्त भाजायचं नाहीये कारण झाकण लावल्यामुळे ते दोन्ही साईडने चांगलं पकलेलं आहे. त्यानंतर आपण याला तेल लावून घेणार आहोत. आता दुसऱ्या बाजूला सुद्धा आपण याला तेल लावणार आहोत. अगदी थोडं तेल लावायचं आहे. आता आपण हे ऑमलेट असं प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. हे ऑमलेट आपलं तयार झालेलं आहे. याला तुम्ही लोणी लावू शकता आणि लोण्यासोबत खाल्लं तर खूप छान लागतं. तुम्ही बघू शकता आपले टोमॅटो ऑमलेट तयार झालेले आहेत. हे टोमॅटो ऑमलेट तुम्ही सॉससोबत खाऊ शकता, पण लोण्यासोबत खूपच छान लागतात. जर तुम्ही ऑफिसला जात असाल किंवा काही तुम्हाला गडबड असेल, पटकन काहीतरी बनवायचं असेल तर तुम्ही हे टोमॅटो ऑमलेट बनवू शकता. तुम्ही ही recipe नक्की ट्राय करा व कशी वाटली ते मला खाली कमेंट करून सांगा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक व शेअर नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.